Prathamesh Sawant माझ्या PS 1375 Vlogs या चॅनलवर मी तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. नवीन व्हिडिओ घेऊन आलोय, ज्यामध्ये तुम्हाला आपल्या कोल्हापुरातील आंबील यात्रा ही कशा प्रकारे भरवली जाते, संध्याकाळी कशा प्रकारे इथं या ठिकाणी यात्रा भरवली जाते, तसेच या यात्रेला येणारी गर्दी असेल किंवा या यात्रेला घेऊन येणारे नैवेद्य, तिथे जेवणाचा कार्यक्रम असू दे किंवा या जत्रेसाठी बसवण्यात आलेले पाळणे, खेळणी, हे सगळं तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दिसणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. कोल्हापुरातील ओढ्यावरील रेणुका मंदिर या ठिकाणी आता आपण आलेलो आहोत दर्शनासाठी. तुम्ही बघू शकताय, रोडवर खूपच गर्दी झालेली आहे. यात्रा मोठ्या प्रमाणामध्ये भरलेली आहे. भाविक सकाळपासूनच दर्शनाचा लाभ घेण्यासाठी येत आहेत आणि आज आपण आता रात्री आलेलो आहे दर्शनासाठी. तुम्ही बघू शकताय, रस्त्यावर स्वागत कमानी उभा करण्यात आलेले आहेत. भाविक दर्शनासाठी सकाळपासूनच जेवढी गर्दी करत होते तेवढी रात्री पण गर्दी करत होते. जेवढे भाविक दर्शन घेऊन जात होते तेवढेच दर्शनासाठी येत होते. तुम्ही बघू शकताय गर्दी. आत्ता पण आलोय मंदिराच्या परिसरामध्ये. ओढ्यावरील श्री रेणुका यल्लमाची आंबील यात्रा. ओढ्यावरच्या यल्लमाची आंबील यात्रा म्हणजे अवघ्या कोल्हापूरकरांच्या विरंगुळ्याचे आणि श्रद्धेचे ठिकाण. मार्गशीर्ष महिन्यातल्या पौर्णिमेला सौंदती डोंगरावर यात्रा झाली की येणाऱ्या बुधवारी किंवा शनिवारी रेणुका देवीची आंबील यात्रा भरवण्याचा प्रघात आहे. दर्शनासाठी खूपच गर्दी असल्यामुळे आपण बाहेरूनच दर्शन घेत आहोत. आत जायला काय मिळणार नाही. आत रांगेत थांबलं तर खूपच वेळ लागणार आहे, त्यामुळे आपण बाहेरूनच दर्शन घेतलं. दर्शन लाईन तुम्ही बघू शकताय, खूपच मोठ्या प्रमाणात आहे. देवीची यात्रा भरते ती सौंदती डोंगराला जाऊन वैधव्य पत्करून आलेल्या रेणुका देवीच्या सांत्वनासाठी. अजूनही कोल्हापुरात एखाद्याच्या सांत्वनाला जाताना घासभर अन्न बरोबर नेण्याचा प्रघात आहे. दुःखातल्या माणसाला भरवायचं आणि त्याच्याबरोबर आपणही दोन घास खाऊन परत यायचं, हा एक माणुसकीचा रिवाज, जो रिवाज आपण आज माणसाबरोबर तोच देवीबरोबर पाळण्याची ही म्हणजेच यात्रा होय.
ही यात्रा म्हणजे कोल्हापूरच्या शाकाहारी खाद्य संस्कृतीचा एक महत्त्वाचा भाग म्हणावा लागेल. ज्वारीची भाकरी, वरण आणि वांग्याची केलेली भाजी, मेथीची भाजी, थापटवड्या, गाजर, कांद्याची पात, लिंबू, केळ, वरण भात, दही भात व आंबील या यात्रेला देवीची नैवेद्य असतो. हा नैवेद्य क्रमाने रेणुका, परशुराम, मातंगी मानाच्या जगांना दिला जातो व नैवेद्य दाखवून या ठिकाणी तो प्रसाद कुटुंबासह प्राशन केला जातो. दुःख सोड आणि पुन्हा एकदा नव्याने उभी राहा आणि हेच सांगण्यासाठी आंबील यात्रेच्या निमित्ताने भाविक गणनैवेद्य घेऊन देवीला भेटायला येतात आणि जणू त्यांच्या आग्रहालाच मान देत पौर्णिमेपासून कुंकू मंगळसूत्राचा त्याग करून विरागी अवस्थेत बसलेली जगदंबा संपूर्ण साज शृंगार लेवून भक्तांच्या मनाला आनंद देते. या आंबील यात्रेच्या दरम्यान मात्र रस्त्याच्या दुतर्फा खाऊच्या गाड्या असतील, तसेच साहित्य विकणारे विक्रेते असतील किंवा या ठिकाणी लहान मुलांसाठी बसवण्यात आलेले आकाश पाळणे असतील किंवा रेल्वे, हे सर्व काही मोठं उत्साह या ठिकाणी यात्रेच्या निमित्ताने आपल्याला पाहायला मिळतो. एकंदरीत कोल्हापुरातील आंबील यात्रा ही अशीच मोठ्या उत्साहात पार पडत असते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.